आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता 30 मार्च 2025ला रविवारी आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी आपण नवीन वाहनांची खरेदी किंवा जागेची खरेदी किंवा मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण सोन्याची, चांदीची, मौल्यवान वस्तूंची खरेदी करत असतात. कारण का, तर अशा शुभ मुहूर्तावर जर आपण सोने चांदीची खरेदी केली तर तो साठा आपला सोन्या चांदीचा जो असतो तो दिवसेंदिवस वाढत जातो, त्यामध्ये कधीही घट होत नाही, आपली दिवसेंदिवस प्रगती होत जाते. कारण बघा, सोन्याला लक्ष्मी मानलं गेलेलं आहे. सोने चांदी जे असतात त्यामध्ये लक्ष्मी असते, साक्षात आपल्या घरी लक्ष्मी आणणे असा त्याचा अर्थ असतो. त्यामुळे बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून सोने आणि चांदीची खरेदी केली जाते. पण बघा, प्रत्येकाला सोने आणि चांदीची खरेदी करणं शक्य नसतं किंवा सोने आणि चांदीची खरेदी जरी तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी केलेली असेल तरी देखील ही 5 रुपयाची वस्तू आपल्याला न विसरता गुढीपाडव्याच्या दिवशी आणायची आहे. ती कुठली वस्तू आहे आणि कशा प्रकारे आपल्याला घरी आणायची आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. थोडासा मी आधीच व्हिडिओ शेअर करत आहे, कारण बघा ही वस्तू तुम्हाला कुठे मिळते आहे ते तुम्ही बघा आणि ती तुम्ही घेऊन या. अत्यंत महत्त्वाची अशी वस्तू आहे. बघा, प्रत्येक वेळी सोने आणि चांदीच महत्त्वाचे असतात असं नाही. लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या घरामध्ये अशा शुभ मुहूर्तावर आणणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. तुम्ही सोन्याची चांदीची खरेदी अवश्य करा. गुढीपाडव्याच्या दिवशी शक्य असेल तर थोडंसं सोनं किंवा थोडीशी चांदी तुम्ही अवश्य या शुभ मुहूर्तावर घरी आणा. आणल्यानंतर तिचं पूजन देवघरामध्ये लक्ष्मीसमोर ठेवून करा. पण ही वस्तू आणायला विसरू नका. ज्या घरामध्ये ही वस्तू असते किंवा या वस्तूचं पूजन केलं जातं त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही रुष्ट होत नाही किंवा ती काढता पाय घेत नाही. त्या घरावर नेहमी लक्ष्मीची कृपा असते. त्यामुळे बघा, ही वस्तू गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला आणायची आहे. आणि विशेष म्हणजे गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र उत्सव सुरू होत असतो. त्यामुळे ही वस्तू न विसरता तुम्ही घरी आणा. तुम्हाला कितीही आर्थिक प्रॉब्लेम असतील, काही पैशांच्या अडचणी असतील किंवा आत्तापर्यंत तुमचे हवी तशी आर्थिक प्रगती झालेली नाही किंवा तुमच्या कष्टाप्रमाणे मेहनतीप्रमाणे तुम्हाला त्याचा मोबदला मिळालेला नाही, तुमचा व्यवसाय आहे छोटा मोठा कुठलाही व्यवसाय असू द्या तो व्यवस्थित चालत नाही आहे, जम बसत नाही आहे किंवा नोकरीमध्ये पण तुम्हाला काहीतरी आर्थिक अडचणी येत आहेत, तर बघा तुम्ही हा उपाय करून बघा. ही वस्तू फक्त घरामध्ये आणा, तुम्हाला काही दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले दिसून येतील. तर ही कुठली वस्तू आहे हे आता मी तुम्हाला सांगते. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी सोने चांदी खरेदी करणं महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर काही अशा गोष्टी आहेत, वस्तू आहेत, त्या देखील तुम्ही आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला एखादी देवघरामध्ये मूर्ती आणायची आहे किंवा एखादी वस्तू घरामध्ये आणायची आहे, या दिवशी तुम्ही अवश्य ती वस्तू घेऊन या. तर बघा, आपल्याला जी वस्तू अगदी 5 रुपयाची आहे तर ती आणायची आहे, ती म्हणजे बघा कवडी. पिवळी कवडी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे अशा या पिवळ्या पिवळ्या कवड्या ज्या असतात त्या तुम्ही आवर्जून गुढीपाडव्या दिवशी आणायच्या आहेत. कवडी जी आहे ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जिथे कवडी असते तिथे माता लक्ष्मी नेहमी वास करत असते. त्यामुळे बघा, कवड्यांचं महत्त्व खूप आहे. गुढीपाडव्याला कवड्या घरामध्ये आणणं अत्यंत शुभकारक मानलं जातं. त्यामुळे तुम्ही अशा 5 किंवा 7 विषम संख्येमध्ये कवड्या घरामध्ये आणायच्या आहेत. शक्यतो पिवळी कवडी असावी. पिवळी कवडी नाही मिळाली, पांढरी मिळाली तर घरी आणून त्याला थोडीशी हळद लावून त्या पिवळ्या तुम्ही करू शकता. पण गुढीपाडव्या दिवशी बघा ही कवडी जी आहे ती अवश्य घरी आणा. आता बघा, ज्यांच्याकडे आधीपासूनच 5 किंवा 7 कवड्या आहेत, जे देवघरामध्ये त्यांचं पूजन करत आहेत कवड्यांचं, तर त्यांनी काय करायचं आहे, फक्त एक कवडी नवीन तुम्ही विकत आणायची आहे. त्याचा आपल्याला गुढीपाडव्या दिवशी उपाय करायचा आहे. पण ज्यांच्याकडे कवड्या नाही आहेत, ते कधीच पूजन करत नाही आहे कवड्यांचं, त्यांनी मात्र आवर्जून गुढीपाडव्या दिवशी कवडी ही आणायची आहे. 5 किंवा 7 कवड्या तुम्ही आणा. जर गुढीपाडव्या दिवशी काही कारणांमुळे शक्य होणार नसेल तुम्हाला पिवळ्या कवड्या आणणं, तुम्ही आधी या आठवड्यामध्ये आणून ठेवा आणि गुढीपाडव्याला आपण त्याचा उपाय कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण बघा काय करायचं आहे, जे कवड्या घेणार आहेत आणि त्यांचं पूजन करणार आहेत त्यांनी 5 किंवा 7 कवड्या आणून ठेवा आणि अजून एक एक्स्ट्राची कवडी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी उपाय करण्यासाठी आणायची आहे. 5 आणल्या असतील कवड्या तर तुम्ही त्यांचं 5 कवड्यांचं पूजन करा देवघरामध्ये. एक छोटीशी डिश घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवा, त्या तांदळावर कवड्या ठेवा आणि कवड्या स्वच्छ दुधाने पाण्याने त्यांना अभिषेक करा. श्री सुक्ताचं पठण करा. पठण येत नसेल करायला तर ते तुम्ही ऐका आणि अशा कवड्या ज्या आहेत तुम्ही देवघरामध्ये रोज त्यांचं पूजन करायचं आहे. अतिशय लक्ष्मीकारक असतात त्या. त्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता पडत नाही. ज्या घरामध्ये कवड्या असतात आणि आपल्याला बघा जे काही आर्थिक तक्रारी आहेत, आपल्या अडचणी आहेत, त्या देखील हळूहळू दूर होतात. आणि त्याचबरोबर आपल्याला एक अजून कवडी जास्तीची आणायची आहे, त्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. एक कवडी साधारणपणे 5 ते 7 रुपयांपर्यंत मिळून जाते, त्यामुळे बघा ही कवडी आणायची आहे. आणि ज्यांच्याकडे आधीपासूनच आहेत कवड्या त्यांनी फक्त एक कवडी, पिवळी कवडी जी आहे ती आणायची आहे. बघा आता ही कवडी आणल्यानंतर गुढीपाडव्या दिवशी काय करायचं आहे, तर सकाळीच हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही पहाटे 5-6 वाजता उठून हा उपाय केला तरी चालेल. स्नान करून घ्या आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसायचं आहे. आता बघा जी कवडी आहे ती एका तामणामध्ये ठेवा, दुधाने पाण्याने त्यावर अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. अवश्य श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्हाला की येत नसेल तर तुम्ही ते ऐकू शकता श्रीसुक्त. आणि ती कवडी जी आहे पिवळी कवडी, ती कोरडी करून घ्या. पिवळी नसेल तर थोडी हळद लावा त्याला, कोरडी करून घ्या. आता बघा या उपायासाठी आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे. ही पण तुम्ही आणून ठेवा किंवा आधीचीच तुमच्याकडे असेल तर घ्या, फक्त वापरलेली नसावी, नवीन पणती असावी. मातीचाच दिवा इथे लागणार आहे, धातूचा किंवा कणकेचा दिवा घेऊ नका. आता आपल्याला स्टीलची एखादी डिश घ्यायची, त्यावर तांदूळ ठेवायचे आणि त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये कलाव्याची वात तुम्ही टाकायची आहे. कलाव्याची वात म्हणजे काय, लाल पिवळा धागा जो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तर असा हा धागा आपल्याला त्यामध्ये जो असतो तर त्याची वात बनवून टाकायची आहे. आता समजा काही कारणांमुळे कलाव्याचा धागा किंवा वात नाही मिळाली तर तुम्ही जोड वाती टाका, म्हणजे 2 कापसाच्या वाती घ्यायच्या, त्या वळायच्या आणि त्याची एक वात बनवायची. शक्यतो कलाव्याचीच वात वापरा, नसेल तर अगदी शक्य नाही आहे तरच मग कापसाची वात तुम्ही वापरायची आहे. असा हा दिवा प्रज्वलित करा देवघरासमोर. आता बघा या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल वापरा किंवा मग तूप वापरा आणि देवघरातला दिवा जो असतो मुख्य दिवा तो देखील प्रज्वलित करा. धूप दीप लावलेला असावा आणि नंतर हा दिवा जो आहे आपण उपाय करणार आहे तो देवघराच्या समोर अशा प्रकारे लावायचा आहे. दिव्याची वात ही देवांकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे दिवा, दक्षिणेकडे वात करायची नाही. दिव्याला हळद कुंकू व्हायचं आहे. आता आपली जी कवडी आहे ती उजव्या हातात घ्यायची आहे. ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः या लक्ष्मीच्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे काही तुमची इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे.
धनवृद्धी होऊ देत, त्याचबरोबर माता लक्ष्मीने माझ्या घरामध्ये अखंड वास करू देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर माझ्या आयुष्यामध्ये असलेल्या पैशाच्या तक्रारी दूर होऊ देत, कर्ज असेल तर कर्ज दूर होऊ देत अशी माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील 11 वेळा किंवा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर ती जी कवडी आहे ती तुम्हाला त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये त्या तेलामध्ये टाकायची आहे. त्यामध्ये एक छोटासा कापराचा तुकडा टाका, यामुळे घरातले वातावरण सात्विक बनते. आणि अशा प्रकारे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आणि अशा प्रकारे हा उपाय आपल्याला गुढीपाडव्या दिवशी सकाळी करायचा आहे. त्यानंतर बघा, जेवढा वेळ दिवा हा प्रज्वलित राहील तेवढा वेळ राहू द्यात, विजला की तुम्ही पुन्हा अजून तेल किंवा तूप त्यामध्ये टाकायचं आहे. आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही गुढी उतरवणार आहात, गुढी उतरून झाल्यानंतर हा जो दिवा आहे तो प्रज्वलित केलेला असावा. जेव्हा तो विझणार दिवा तेव्हा त्यातली जी कवडी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. छान व्यवस्थित स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये ती ठेवायची आहे. जिथे तुम्ही प्रॉपर्टीचे तुमच्या कागदपत्र ठेवलेले आहेत किंवा जिथे पैसे आहेत, लॉकर आहे तुमचं, तिथेही तुम्हाला कवडी ठेवून द्यायची आहे. तुम्ही शॉपसाठी, दुकानासाठी केलेलं असेल तर दुकानामध्ये तुम्ही व्यवस्थित चांगल्या जागी ती कवडी ठेवून द्या. शुक्रवारी किंवा मंगळवारी धूपदीप त्या कवडीला दाखवायचा आहे किंवा पुन्हा देवघरामध्ये ती आणून माता लक्ष्मीसमोर काही वेळ ठेवायची आहे कवडी, त्यावर हळद कुंकू व्हायचं आहे आणि पुन्हा तिजोरीत ठेवून द्यायची आहे. उपाय एवढा छान आहे, कारण बघा गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण हा करतोय, लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा उपाय आहे. बघा, काही दिवसात तुम्हाला जाणवेल की ज्या काही आर्थिक अडचणी होत्या आपल्या आयुष्यामध्ये त्या हळूहळू दूर होत आहेत आणि आपल्याला अपेक्षित अशी आपली आर्थिक प्रगती होत आहे. त्यामुळे बघा, ही वस्तू जी आहे म्हणजेच कुठली तर कवडी अतिशय महत्त्वाची आहे. गुढीपाडव्या दिवशी ती तुम्ही आणा. चैत्र नवरात्रीची सुरुवात पण होत आहे आणि देवीला, लक्ष्मीला प्रिय अशी ही वस्तू आपण नक्कीच घरात आणायची आहे. तर असा हा उपाय सर्वांनी करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.